नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवले मटार फ्लॉवर बटाटा भाजी. ती भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगते. त्यासाठी सर्वप्रथम आपण एका टोपामध्ये पाणी घ्यायचे आहे. पाण्यामध्ये मीठ आणि हळद दोन्ही मिक्स करायचे आणि त्यामध्ये आपण जे फ्लॉवर कापून घेतलं मी छोटे छोटे तुकडे करून घेतले ते त्यामध्ये ॲड करायचे आणि एक उकळी काढून घ्यायची त्याला, कारण फ्लॉवरमध्ये जर कीड बीड असेल तर ती मरून जाईल. आणि स्वच्छ धुवून घेतलं आहे फ्लॉवर आधीच. हे बघा, ते उकळी फुटली. आता हे थंड करत ठेवायचं एका साईडला आणि आपण वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी मी उभा कांदा कापला. हा उभा कांदा मोठा आहे, एकच घेतला आहे मी, आणि एक कांदा मी फोडणीसाठी पण घेतला आहे. असे दोन कांदे घेतलेत मी. वाट लालसर व्हायला द्यायचा थोडासा कांदा पहिला भाजून, व्यवस्थित भाजून झाल्यानंतर तो एका साईडला तव्यावरच ठेवायचा आणि त्यामध्ये धने ॲड करायचे. धने पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. धने व्यवस्थित भाजून झाल्यानंतर सफेद तीळ घ्यायचे थोडेसे, तेही त्यामध्ये भाजून घ्यायचे व्यवस्थित. आता थोडासा सुका मसाला, खडा मसाला घेऊया. त्या खडा मसाल्यामध्ये मी दालचिनी साल घेतली आणि काळी मिरी आणि कस्तुरी मेथी हे सगळे ॲड करून घ्यायची व्यवस्थित. आणि व्यवस्थित भाजून झाल्यानंतर तेही एका साईडला करून घ्यायचं. आणि लसूणच्या 2 ते 3 पाकळ्या घेतल्यात मी, तेही व्यवस्थित भाजून घ्यायचे चांगलं. आता मग याच्यात मी एक टॅमॅटो घेतला आहे, तोही वाटणामध्ये घ्यायचा आपल्याला. वेगळी पेस्ट करायची नाही टॅमॅटोची ग्रेव्ही, तर मी त्याच्यामध्ये घ्यायचं. आणि हे सुकं खोबरं थोडंसं, हे सुकं खोबरं मी आधीच भाजलेलं आहे, त्याची व्हिडिओ लिंक मी तुम्हाला देते खाली. हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी ओली मिरची 2 घेतलेत मी, कारण हे तिखट मिरची आहे, आणि जिरं. हे परत मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करायची. हे मिश्रण भाजल्यानंतर थंड करत ठेवायचं थोडा वेळ आणि नंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं. हे कोथिंबीर ॲड केलेली आहे. तर चॅनल जर नक्की नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. हे वाटण झालं आपलं तयार आहे. तर हे मिश्रण ज्या भांड्यामध्ये घेतलं आणि बारीक करून घ्यायचं. तर बारीक करून झालं तर फोडणीला काय काय लागतं ते आपण घेऊया, बघूया. तर एका तेल घ्यायचं सर्वप्रथम. तेलमध्ये जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये लसूण, कढीपत्ता आणि एक कांदा बारीक चिरलेला, एक मी वाटणामध्ये घेतला होता, एक मी फोडणीसाठी घेतला आहे.
कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये मी टॅमॅटो, हे टॅमॅटो मी 2 कापलेत, बारीक आहेत म्हणून, ते त्याच्यामध्ये परतून घ्यायचे व्यवस्थित. आणि त्यानंतर त्यामध्ये मसाला टाकायचा, म्हणजे लाल तिखट आणि थोडीशी हळद. लाल तिखट घेतले मी 2 चमचे आणि थोडीशी हळद. लाल तिखट तेलामध्ये परतून व्यवस्थित घ्यायचं, कारण मसाल्याला पण मस्तपैकी तेल सुटतं. आणि थोडीशी आला लसूणची पेस्ट. आणि यामध्ये आता जे आपण साहित्य घेतलेलं आहे, बटाटा पहिला, त्याच्यानंतर मटार. बटाटे 2 घेतलेत मी, स्वच्छ धुवून ते साली काढले आहेत आणि बारीक तुकडे केलेत थोडे छोटे छोटे, तुम्ही मोठेही करू शकता. आणि मटार, हे मटार जरा पाव किलोपेक्षा जास्त आहे, स्वच्छ धुवून घेतले आणि ते त्याच्यामध्ये ॲड केलेत. आणि जो फ्लॉवर आपण मगाशी उकळी काढून थंड करत ठेवला होता तो ॲड करायचा. आणि त्याच्यानंतर आपण जे वाटण केलं आहे ते वाटण ॲड करायचं. तर वाटण टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं वाटण व्यवस्थित. ज्याला जास्त उकळी म्हणजे जास्त शिजवायला नको, कारण बटाटा आणि मटारच शिजायला पाहिजे. आणि वाटण तर कुकरमध्ये घेतलं आहे मी, पण कुकरमध्ये 2 शिट्या घेतल्यात तरी बास होईल आणि असंच शिजवलात तरी चालेल. हे बघ, पाणी मी ते वाटणाचं भांडं होतं तेच धुवून घेतलं आहे व्यवस्थित. आणि थोडं चवीनुसार मीठ. आता मीठ टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. उकळी पण आपली फुटली आहे चांगलं. अशी भाजी नक्की करून बघा आणि भाजी कशी होते ते नक्की मला कमेंट करून नक्की सांगा. शेअर करा, लाईक करा. हे बघा आपली भाजी तयार झाली. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता आणि भाताबरोबर पण घेऊ शकता. हे बघा आपली भाजी तयार झाली. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.